बघा, निरंजन 10 तासात प्रवास पूर्ण करू शकतो. हा निरंजन एक प्रवास, ठराविक प्रवास म्हणजे हा समजा अ पासून ब पर्यंतचा हा एकूण प्रवास तो 10 तासात पूर्ण करू शकतो असं गणिताचं पहिलं वाक्य म्हणते. पुढं गणित म्हणते तो पहिला निम्मा प्रवास 21 किलोमीटर प्रति तास वेगाने. हा पहिला निम्मा प्रवास तो 21 किलोमीटर प्रति तास वेगाने, तर दुसरा निम्मा प्रवास तो 24 किलोमीटर, दुसरा निम्मा प्रवास तो 24 किलोमीटर प्रति तास वेगाने पूर्ण करतो. प्रश्न विचारला त्याचा एकूण प्रवास किती झाला ते शोधा. आता हा जो निम्मा प्रवास आहे या निम्म्या प्रवासासाठी चलपद यक्स आणि या सुद्धा निम्म्या प्रवासासाठी चलपद यक्स वापरायचं. हे यक्स म्हणजे अर्धा प्रवास निर्देशित करणारं चलपद लक्षात घ्या. मग मांडणी करायची कशी, त्यांना निम्मा प्रवास 21 इथं अधिक चिन्ह, परत दुसरा निम्मा प्रवास 24 किलोमीटर प्रति तास वेगानं पूर्ण केला. एकूण प्रवासासाठी लागणारा हा जो वेळ इथं दर्शवला तो बरोबर स्वरूपात समोर का मांडायचा, एक सूत्र आम्ही अभ्यासलं की हे यक्स म्हणजे काय, अंतरासाठी गृहीत धरलेलं चलपद, इथं अंतर आणि याला भागीला जेव्हा तुम्ही वेग करता तेव्हा प्राप्त होणारं उत्तर वेळ असते आणि इथं आम्हाला वेळ ती दर्शवू. ओके, अंतर भागीला वेग बराबर अर्धा प्रवास 21, अर्धा प्रवास 24 किलोमीटर प्रति तास वेगानं पूर्ण करत त्यानं अवघा प्रवास 10 तासात पूर्ण केला. ओके, दोन अपूर्णांक, अपूर्णांकाची बेरीज छेद समान करू, म्हणजे तिरप्या गुणाकारानं छेद समान करायचे. 24चा गुणाकार एक्स सोबत 24x, 21चा गुणाकार एक्स सोबत 21x. छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार करायचा. लेकरांनो लक्ष द्या, हा गुणाकार येतो 504.
आता समोर हे 10 अंशातील बेरीज 45 एक्स छेदस्थानी 504 बराबर 10. 45 एक्स एकटे करा, 10कडे जाताना हे 504 गुणीला स्वरूपात मांडावे लागतात. आता लेकरांनो एक्सला एकटं करू, 10 गुणीला 504 कडे जाताना 45 आता भागीला स्वरूपात आणि हा भाग जातो लेकरांनो 11.2. आता एक्स बराबर 10 गुणीला 11.2 हा गुणाकार 112 किलोमीटर. एका एक्सची किंमत 112. याचा अर्थ अर्धा निम्मा प्रवास यासाठी 112 किलोमीटर. त्यानं प्रवासाचे दोन टप्पे केले, अर्धे अर्धे असे, म्हणून हा अर्धा याच्यासाठी एक्स, दुसरा अर्धा त्याच्यासाठी सुद्धा आम्ही चलपद एक्स वापरलं. परत एक्सची किंमत 112 आल्यामुळे परत 112 आणि याची फक्त आपल्याला ॲडिशन म्हणजे बेरीज करायची. 224 किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर आम्हाला प्राप्त होतं. ओके. अंतर वेळ वेग तसेच रेल्वे प्रश्न या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.